फायनलचा निकाल घोषित होतोय. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपलं, ज्या ज्या मैदानामध्ये सकाळपासून एकही अपघात नाही असं विना अपघाती मैदान संपन्न झालं. श्री सोनार सिद्ध नवरात्र उत्सव निमसोड आयोजित पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये 8 नंबरचा मानकरी, बैलाला दुखापत झाली, बैल खाली गेला, परंतु बैलाला दुखापत झाल्या त्यामुळे गाडी पळवली नाही. ते आजच्या या मैदानातील उत्तेजनात बक्षाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मामा बाच्या हातून पोकल्यावाला माळशिरस अनिल सेठ माने घरणिके या गाडीचा उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळणार होती, परंतु दुखापत झाल्यामुळे या ठिकाणी फायनलला पळवली नाही. सुंदर गाडी पळाली होती. बाळासाहेब माने घरणिकी यांचा राजा आणि जय हनुमान प्रसन्न नमो आदेश पहलवान ग्रुप उंबरे, शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ रघुनाथ भवर, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या, चित्र्या आणि राजा आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये एकूण फायनलसाठी 8 गाड्या होत्या, त्यातली एक गाडी बैलाची दुखापत झाली त्यामुळे पळाली नाही. त्यानंतर 7 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 2 गाड्यांनी या ठिकाणी तासं सोडली. त्या 2 गाड्याला या ठिकाणी बक्षीस विभागून दिले जाईल. त्यांचा या ठिकाणी उत्तेजनात या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान होईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी स्वराज भैया संपत दुधाळ रायगाव याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
स्वराज भैया संपत दुधाळ रायगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. राकेश शेठ सुतार कासर अंबोली, पप्पू जगदाळे कुमटे यांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला आप्पा सेठ वावळ खेड शिवापूर, प्रवीण कनसे फौजी अंगापूर आणि श्रीमंत निकम जामकरांचा तेजा पळाला. तेजा आणि वजीर आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाचे मानकरी ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न बाळू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी आणि स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे माळशिरस याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळू गोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय नगरसेवक अशोक सेठ वाघमोडे माळशिरस, देवानावर माळशिरसकरांचा लकी डॉन पळाला. लकी डॉन आणि बाजी आजच्या निमसोडकरांच्या भव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी 5 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन सावे बाबा सेठखांडे दैवर यांचा घरचा साज काशी आणि दिवाण्या या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बाबा खांडे दैवड यांचा घरचा साज पळाला. काशी आलीनाथ, काशी आलीनाथ आजच्या भव्य दिव्य निमसोडकरांच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकरे घारंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद पॉवर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडीकरांचा घरचा असा आज पळाला दुर्गानी बाब्या. दुर्गानी बाब्या आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी क्रमांकाचा मान पटकावला. तर आज क्रमांक 4 वर लावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा छोटा शंभू पळाला आणि त्या जोडीला तनिष्का सागरराजे गाडगे मुरुमकरांचा 4x4 Kabali पळाला. कबाली आणि शंभू आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री गणेश कृपा ओवाळे देवी प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराज ग्रुप ताडाले भिवंडी कातेराजा अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश कृपा बाबा देवप्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडाले भिवंडी आणि पनवेल कार्तिकराजा अक्षय सेठ घोरपडे कोरेगावकरांचा भवानी पळाला आणि त्या जोडीला आकाश सेठ बदलापूर अक्षय पोळ आगाव शिवनगर यांचा शंभू पळाला. शंभू आणि भवानी आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सोनार सिद्ध नवरात्र उत्सव निमसोड आयोजित पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातला पहिला क्रमांकाचा मान पटकवला. जवा जवा हा जोड एका जोट्यात आलाय तवा तवा एक नंबरचाच मान पटकवलाय आणि याही मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
मध्यंतरीचा काळ थोडा कालावधी या ठिकाणी मालकांसाठी थोडा बैलाच्या पायाला दुखापत झाली, इजा झाली, त्यामुळे थोडा थांबला, परंतु पुन्हा एकदा किस्ता घातलं. सुंदर अशा आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी एक नंबरला गाडी पात्र झाली. आजेचे जगताप कारुंडे आटीलावर तामगडाने अमर जाधव अमर सेठ जगताप आणि अमर जाधव सोनगाव यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या पळाला आणि त्या जोडीला राजसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव संतोष सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरात वरचेवळे यांचा या ठिकाणी द्वादशम केसरी बक्याडवान पळाला. बक्याडवान आणि व्हाईट गोल्ड चिक्या आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्या.